Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Purandar विधानसभा मतदारसंघातून विजय शिवतारे हे निवडून येत होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी विजय शिवतारेंना कात्रजचा घाट दाखवला. त्यांनी खरं तर विजय शिवतारेंना आव्हान दिलेलं होतं की तू कसा निवडून येतो हेच मी बघतो, आणि त्याच पद्धतीनं त्यांनी विजय शिवतारे यांना मोर्चे बांधणी करून त्यांचा पराभव केला. त्यानंतर विजय शिवतारेंची राजकीय कोंडी सुद्धा करण्यात आली. अनेक माध्यमातनं विजय शिवतारे यांना मानसिक त्रास देण्यात आल्याचं ते सातत्यानं दावा करतात. इतकंच काय तर अजित पवार यांच्या विरोधात अनेक गंभीर आरोपही त्यांनी यापूर्वी केलेले आहेत आणि म्हणून याचाच वचपा काढण्यासाठी विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा चंग बांधला. त्यांनी तशी घोषणाही केली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु विजय शिवतारे काही ऐकायला तयार नव्हते. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडनं फोन आला. त्यांनी सांगितलं की बारामती सीट ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अजित पवार यांच्यासाठीच प्रतिष्ठेची नाही, तर ती महायुतीसाठी प्रतिष्ठेची आहे आणि त्यामुळे बारामतीचा तिढा सोडवण्यासाठी तुम्हाला जबाबदारी घ्यावीच लागेल. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि विजय शिवतारे यांना एकत्रित बैठकीसाठी बोलवलं. विजय शिवतारेंना आश्वासन देण्यात आलं की आतापर्यंत जे काही मागील हेवे दावे असतील, जी काही भांडणं असतील, यावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न आपण करू, मात्र तुम्ही एकदा अजित पवार यांच्या समोरासमोर बसून चर्चा करा आणि काय तो एकदाचा सोक्षमोक्ष लावा. त्यानंतर जवळपास वर्षा ह्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी जवळपास दीड तास या तीनही नेत्यांमध्ये बैठक झाली, ज्यामध्ये स्वतः विजय शिवतारेही उपस्थित होते. ह्या दीड तासांच्या बैठकीमध्ये अजित पवारांकडून शब्द घेण्यात आला की यापुढे ते विजय शिवतारे यांची राजकीय कोंडी करणार नाहीत किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्रास देणार नाहीत. अर्थात गरज अजित पवारांची सुद्धा होती, कारण मावळमध्ये ज्या वेळेस पार्थ पवार, जे अजित पवारचे पुत्र आहेत, यांनी दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणूक लढवलेली होती, त्यावेळेस त्यांचा पराभव झालेला होता आणि त्याची नामुष्की अजित पवार यांच्यावरती ओढावलेली होती. आता पुन्हा एकदा विजय शिवतारे यांच्या निमित्ताने जर अशाच पद्धतीचं आव्हान सुनेत्रा पवार यांच्या समोर उभं राहिलं तर अजित पवार यांचा राजकीय भवितव्यच त्या ठिकाणी स्टेकला लागेल अशी चर्चा होऊ लागलेली होती आणि त्यामुळे आता कुठेतरी नरमाईची भूमिका घेत अजित पवारही या बैठकीला तयार झाले. त्याचबरोबर विजय शिवतारे यांचे जवळपास अकरा असे वेगवेगळे विकास कामांचे प्रकल्प आहेत जे त्यांना त्यांच्या मतदारसंघात राबवायचे आहेत.
ज्याच्यामध्ये पुरंदरचे एअरपोर्टचा समावेश आहे, त्याचबरोबर राष्ट्रीय बाजाराचा एक प्रकल्प आहे. या व्यतिरिक्त जेजुरी विकास आराखड्याला सुद्धा जवळपास तीनशे कोटी मंजूर करण्याचा विषय आहे. अशा वेगवेगळ्या प्रकल्पांना जर त्या ठिकाणी गती द्यायची असेल तर त्याला निधी देणं गरजेचं आहे. आणि अर्थात राज्याच्या ज्या तिजोरीच्या चाव्या आहेत त्या पुन्हा एकदा अजित पवार यांच्याच हाती गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं वधवून घेण्यात आलं किंवा त्यांच्या त्या ठिकाणी सहमती घेण्यात आली की या प्रकल्पांना गती देण्यासाठी अजित पवार येत्या काळात नक्कीच विजय शिवतारेंना मदत करतील. अर्थात हे आश्वासन मिळाल्यानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये सुद्धा तीनही नेत्यांनी भर सभेत या सगळ्या प्रकल्पांचा उल्लेख करायचा असंही आश्वासन विजय शिवतारे यांना देण्यात आलं. आणि त्यानंतर अखेर दीड तासांच्या बैठकीनंतर त्या सर्व नेत्यांनी विजय शिवतारेंना सोबत घेऊन एक स्मित हास्य देत फोटो सुद्धा काढला. यामध्ये अजित पवारांचा चेहरा बघितला तर आपल्या लक्षात येते की कुठेतरी जीव भांड्यात पडलाय, अशाच पद्धतीचे हास्य जे आहे हे अजित पवार यांच्या चेहऱ्यावरती उमटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर मात्र विजय शिवतारे हे आता त्यांच्या मतदारसंघात जाणार आहेत, जिल्हा परिषदेच्या सदस्यांशी बोलणार आहेत, त्यांच्या समर्थकांशी चर्चा करणार आहेत आणि अखेरीस आपली माघार घेतोय असा निर्णय घेऊन आपली भूमिका जाहीर करणार आहेत. आणि या सगळ्यामध्ये आता बारामतीचा तिढा जो आहे हे जवळपास सुटल्याचं म्हटलं जातंय. अर्थात यामुळे सुनेत्रा पवार यांचा मार्ग जरी सुकर झालेला असला तरी इतर आणखीन आव्हानं जी अजित पवार यांच्यासमोर बारामती मतदारसंघामध्ये उभी ठाकलेली आहेत त्यावरतीही तोडगा निघेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.